हिंगोलीतील मराठा सेवक आणि मनोजदादा जरांगे पाटील यांचे अंगरक्षक डॉक्टर रमेश विठ्ठलराव शिंदे यांनी हिंगोलीतील NTC परिसरामध्ये या ठिकाणी जनसंपर्क कार्यालय ओपन केलेलं आहे.
Head southwest.
या ठिकाणी काही मराठा बांधवांना काही कुणबी नोंदी असतील किंवा काही अडचणी असतील तर त्या सोडवण्यासाठी डॉक्टर रमेश शिंदे यांनी या ठिकाणी जनसंपर्क कार्यालय उघडलेलं आहे हिंगोलीमधील, आपण बघू शकता, आणि त्याचं उद्घाटन आज झालेलं आहे. उद्घाटनानिमित्त हिंगोलीतील बरेच मराठा बांधव उद्घाटनाला आले होते.
In 100 meters, turn right.
संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटील.
ते फ्रंट घे ना, ते बॅनर मोठे.
या ठिकाणी मराठा सेवक डॉक्टर रमेश शिंदे आपण बघू शकता, स्वतः मनोजदादा जरांगे पाटील यांच्या संरक्षणार्थ स्वयंसेवक म्हणून, अंगरक्षक म्हणून हे पूर्ण महाराष्ट्रभर दौऱ्यामध्ये सहभागी होते. आमचे काही वसमतचे बांधवसुद्धा आलेले आहेत उद्घाटनाला. कुणबी नोंदी असतील किंवा काही अडचणी असतील तर ते सोडवण्याचं काम या माध्यमातून करणार आहेत. बाजीरावजी सवणकर या ठिकाणी आहेत आपल्या उद्घाटन आलेले अंगरक्षक नंदुभाऊ कदम, दीपकराव शिंदे आणि ही जी पूर्ण ब्लॅक कमांडो टीम आहे, श्रीकांत कदम या ठिकाणी आपण बघू शकता.
श्रीकांत कदम.
उद्घाटन झालेलं आहे. मोठं भव्य आणि दिव्य असं या ठिकाणी जनसंपर्क कार्यालय ओपन केलेलं आहे. डॉक्टर रमेश शिंदे हे आहेत. डॉक्टर रमेश शिंदे मनोजदादा जरांगे पाटील यांच्या प्रत्येक रॅलीच्या आणि सभेच्या प्रचारार्थ त्यांनी आपली वाहनं मोठ्या मोठ्या स्क्रीन लावून पूर्ण परिसरामध्ये, हिंगोली परिसरामध्ये फिरवले होते आणि आतासुद्धा मराठा बांधवांच्या अडचणी सोडवण्यासाठी ते जनसंपर्क कार्यालय या ठिकाणी ओपन केलेलं आहे. हिंगोलीमधील निधी कॉम्प्लेक्स NTC परिसरामध्ये हे संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटील संपर्क कार्यालय या ठिकाणी ओपन केलेलं आहे नांदेड रोडवर आणि मोठ्या प्रमाणामध्ये समाज बांधव ओपनिंगसाठी आलेले आहेत. हे सरकटे सर आहेत, सेनगावचे सरकटे सर,
Head northwest, then slight right.
वसमतवरून सुद्धा Savankar sir सुद्धा या ठिकाणी आहेत. लिंगीचे सोळंके सर, सुधाकर भाऊ कदम अकोलीकर, या ठिकाणी बरेच माणसं वसमतून आलेले आहेत.